अंथरुणाची घडी घालणे, तीन मिनिटे दात घासणे, सकाळी एक ग्लास पाणी पिणे, व्यवस्थितपणाची सवय लावणे, रोज शुभंकरोती म्हणणे, थंड पाण्याने आंघोळ करणे, स्वतःचे काम स्वतः करणे, एका तरी कलेची जोपासना करणे, डोळे बंद करून शांत बसणे, रोज एक नवीन शब्द शिकणे, उत्साहाने बोलणे, उत्साहाने वागणे, स्वतःचे मत व भूमिका मांडणे, वस्तूंचा योग्य भाव करता येणे, भाषण करण्याची सवय करणे, नकार पचवण्याची सवय करणे, मैदानावर खेळ खेळणे, झोपताना दात घासणे, सकाळी लवकर उठणे, रोजचा होमवर्क रोज करणे, पत्र लिहिण्याची सवय, शांतपणे बोलण्याची सवय करणे, नातेवाईकांशी फोनवर बोलणे, नाजूक उपकरणे सहज हाताळणे, नळ व दिवे तसेच पंखे बंद करणे, तोंडी हिशोब करणे, प्रश्न विचारण्याची सवय करणे, वस्तू एकमेकांना देण्याची सवय करणे, मातीत खेळण्याची सवय करणे, आई वडील तसेच मोठ्या लोकांचा आदर करणे, जबाबदारी घेण्याची सवय करणे, पक्षी प्राणी यांचे निरीक्षण करण्याची सवय करणे, हाताने खेळण्याची सवय करणे, भेटल्यावर अभिवादन करणे, बस एस टीने प्रवास करणे, स्वच्छ व सुबक अक्षरात लिहिणे, दिवसातून एक काम मनाविरुद्ध करणे, विसंगती शोधण्याची सवय करणे, वेळेत झोपण्याची सवय करणे, मुक्या प्राण्यांवर प्रेम करण्याची सवय करणे, कौतुक करण्याची सवय करणे, दिलगिरी व धन्यवाद व्यक्त करणे, निंदा न करण्याची सवय करणे, नाही ऐकण्याची सवय करणे, अपयशातून शिकण्याची सवय करणे, एक्सपायरी डेट पाहण्याची सवय करणे, विचारांना ताबा ठेवण्याची विचार सवय करणे, साधेपणाची सवय करणे, पसारा आवरण्याची सवय करणे, न रडता स्वतःचे म्हणणे मांडणे, आजचे काम आजच करणे, रोज सकाळी नाश्ता करणे, आठवड्यातून एकदा मोबाईल उपवास करणे, मनातल्या गोष्टी स्पष्टपणे मांडणे, आदरपूर्वक हो किंवा नाही म्हणणे. निंदा करण्याची सवय कर निंदा स्वीकारण्याची सवय करणे. रोज किमान वीस मिनिटे व्यायाम करणे. गाणी म्हणण्याची सवय करणे. मित्र जोडण्याची सवय करणे. बचतीची सवय करणे. सार्वजनिक जागी कचरा न टाकणे. वेळ पाहण्याची सवय करणे. मंदिरात जाण्याची सवय करणे. मोठ्यांना वाकून नमस्कार करणे. मध्ये मध्ये न बोलणे. सकारात्मक तसेच नकारात्मक लोक ओळखणे. नृत्य करण्याची सवय करणे. शब्द पाळण्याची सवय करणे. सर्वांबरोबर एकत्र जेवणाची सवय करणे. प्राण्यांची मैत्री करण्याची सवय करणे. काहीही खाण्यापूर्वी हात धुणे. चौकटीबाहेर जाऊन विचार करणे. अवांतर वाचन करण्याची सवय करणे. खरं बोलण्याची सवय करणे. नेतृत्व करण्याची सवय करणे. आत्मविश्वासाने बोलण्याची सवय करणे. वेदना, दुःख सहन करण्याची सवय करणे. नियोजन करण्याची सवय करणे. स्वतःच्या हाताने पदार्थ बनवणे. काम पूर्ण करण्याची सवय करणे. अपयशाला सामोरं जाण्याची सवय करणे. प्रॉब्लेम्स सोडवण्याची सवय करणे. इतरांचे वाढदिवस साजरे करणे. लोकांचे किंवा नातेवाईकांचे मने जिंकण्याची सवय करणे. शारीरिक श्रमाची सवय करणे. चिंतन मनन करण्याची सवय करणे. ध्येय व लक्ष विचारात घेऊन कार्य करण्याची सवय करणे. सगळ्यांबरोबर कार्य करणे. मोजके आणि योग्य वेळीच पैसे वापरण्याची सवय करणे. न हालता बसणे तसेच न हालता उभे राहणे. जे शिकतो ते अनुभव आहे. अनाथ आश्रम, वृद्धाश्रम येथे जाण्याची सवय करणे. वर्तमानपत्र वाचण्याची सवय करणे. शहरात तसेच खेड्यात कुठेही मजेत राहणे. वाचलेल्या पुस्तकांच्या नोट्स काढणे. वेळ वाया न घालवणे. शारीरिक स्वच्छतेची सवय करणे. आकर्षक वेशभूषा करण्याची सवय करणे. योग्य पद्धतीने ऐकण्याची सवय करणे. गरजूंना मदत करणे. नेहमी चांगले पाहणे तसेच चांगले ऐकणे आणि चांगले बोलणे.